पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या आदेशावरून राज्यातलं महाविकास आघाडी सरकार पाडल्याचा आरोप काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमरावतीमध्ये धामणगाव इथे प्रचारसभेत केला. धारावीसह मुंबईतल्या गरिबांची जमीन आपल्या उद्योजक मित्रांना देण्यासाठी राज्यातलं सरकार पाडलं असा आरोप त्यांनी केला. राज्यात अशा पद्धतीचं राजकारण करताना महायुती संविधानाचं रक्षण करत होती का, असा टोलाही त्यांनी लगावला. महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यातील मुद्द्यांवर बोलताना पंतप्रधान अपप्रचार करत आहेत, असा आरोपही राहुल गांधी यांनी केला. आपण लोकसभेत आरक्षणाची मर्यादा वाढवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत असं जाहीर केलं असताना सुद्धा राहुल गांधी आरक्षण विरोधी आहेत असं पंतप्रधान प्रचारात म्हणतात, असा आरोप राहुल गांधी यांनी केला.
मैंने कहा कि बीजेपी कॉन्स्टिट्यूशन पे आक्रमण कर रही है, वो कहते हैं कांग्रेस पार्टी संविधान पर आक्रमण कर रही है. हर भाषण में मैं कह रहा हूं, मैं इसको लेके खड़ा हो रहा हूं, कह रहा हूं कि भाई इस पर बीजेपी आक्रमण कर रही है. एक साल से मैं बोल रहा हूं. मोदी जी को पता लगा कि लोगों को गुस्सा आ रहा है तो मोदी जी कह रहे हैं, राहुल गांधी कह रहा है कि राहुल गांधी संविधान पर आक्रमण कर रहा है. लोकसभा में मैंने नरेंद्र मोदी जी के सामने बोला कि पचास परसेंट की जो रिजर्वेशन की दीवार बना रखी है, जिसको आप नहीं तोड़ना चाह रहे हो, उसको हम लोकसभा में तोड़ के दिखाएंगे.
चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर इथेही राहुल गांधी यांची सभा झाली. महाविकास आघाडीचं सरकार येताच सोयाबीनला सात हजार रुपये प्रति क्विंटल भाव देऊ असं आश्वासन राहुल गांधी यांनी दिलं. त्याशिवाय महिलांना दरमहा तीन हजार रुपये आणि मोफत बस प्रवास अशा आश्वासनांचाही त्यांनी यावेळी पुनरुच्चार केला.